कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. हे माझे मावस भाऊ डॉक्टर बळीराम पवार यांच्या मी आंबा बागेला भेट देण्यासाठी आलेलो आहे. त्यांनी आंबा बागेचं कशा पद्धतीनं नियोजन केलं, आपण ते त्यांच्या मुखातून सुमधुर वाणीतून ऐकूयात ऐकूयात डॉक्टर बळीराम पवार.
नमस्कार. जूनमध्ये या आंब्याची छाटणी केली. नोव्हेंबरपासून या आंब्याचं पाणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलं आणि पाणी पूर्ण बंद केलं. यावर्षी पाऊसकाळ तेवढासा उत्कृष्ट नसल्यामुळं तरी पण आंब्याला चांगली त्या ठिकाणी लागण झालेली आहे. आंबे आज जर मोजले तर तीनशे चारशे ग्रामचे त्या ठिकाणी आहेत. एकदम अ, मधुर, खायला रुचकर आणि कसल्या पद्धतीचं केमिकल न वापरलेले आंबे आहेत. या आंब्याला जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा मागणी आहे, पण काही तांत्रिक अडचणीमुळं आम्ही हे आंबे लंडन या शहरामध्ये यावर्षी काही पाठवू शकलो नाही. तर पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आम्ही हे केशर जातीचे आंबे लंडन या शहरामध्ये या ठिकाणी पाठवणार आहेत. तिथून बऱ्याचशा भारतीय नागरिकाची या आंब्याला मागणी आहे. त्यामुळं कोरडवाहू शेतकऱ्यांनी कमी शे- शेतीमध्ये केशर आंब्याची चांगल्या पद्धतीने लागवड करावी. एकरमध्ये या ही बाग या ठिकाणी चार लाखांना माग मागितलेली आहे, तरी पण आम्ही ती बाग विकलेली नाही, कारण चांगलं या ठिकाणी रुचकर फळ आहे. लोकांना त्या ठिकाणी हे आंबे घरपोच खायला मिळावी अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्या आम्ही हे बगर केमिकलमध्ये आंबे पिकवतो. हे आंब्याच्या झाडाला चांगला पाड होत नाही आणि पाड झाल्यानंतरच आंबे ते आंबे उरतो. आठ दिवस त्या ठिकाणी गवतामध्ये पिकू घालतो आणि त्यानंतर लोकांना त्या ठिकाणी घरपोच सुविधा देतो. बघा, हा किती चांगला उत्कृष्ट या ठिकाणी अं, केशर आंबा आहे. तरी ज्यांना काही आंबेची आवश्यकता असेल तर ते त्या या ठिकाणी उपलब्ध होतील. मी काही आंब्याच्या अं, या ठिकाणी उशीर झाला, पण काही आंब्याला बॅगिंग या ठिकाणी करणार आहे की ते कसल्याही नको. बघा इकडं ते कसे आंबे आहेत बघा, हे बघा, हे बघा, हे इकडून बघा, हे बघा. किती म्हणजे एक एक आंबा अं, की अं, पाहिल्यानंतर आपल्याला खावंच वाटेल, कारण हे पूर्ण नॅचरल आहे, कसल्याच पद्धतीचं केमिकल आलेलं नाही. कारण बगर केमिकलचे आंबे हे फक्त.